रामकृष्ण हरी. महाराज, या हृदयात देव असतो. या हृदय मंदिरातील जर आपल्याला हा देव जागृत करायचा असला तर हे रिकामे टेकडे धंदे आपण बंद केले पाहिजे आणि इच्छा आसक्ती या सोडल्या पाहिजे. आणि कसं आहे, जर आपल्याला या परमात्म्याच्या मायेचा याच्यात जर आपण गुंतून राहिलो, त्याच्यामुळं आपण या जन्म मृत्यूरूपी संसार चक्रात गटांगळ्या खातोय महाराज. हे योग्य वेळी येतं लक्षात महाराज. जगद्गुरु संत तुकोबाराय सांगतात, ऐसा कर घर आवे राम, और धंदा सब छोर ही काम, इतना गोते काहे खाता.